मॉडेल कॉलेज घनसावंगी 10 एकर परिसरातील उर्वरित जागेवरती पोलीस भरती, आर्मी भरतीसाठी ट्रॅक या ठिकाणी करण्यात येतो आहे. त्याचा शुभारंभ आज सन्माननीय प्राचार्य डॉक्टर सत्यजित दांडगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज सुरुवात करण्यात आलेली आहे. 400 मीटरचा हा ट्रॅक आपण पाहू शकता. त्याचं काम आज सुरू आहे. दोन ट्रॅक्टरच्या माध्यमातून आज सुरू आहे. 400 मीटरचा हा ट्रॅक, जिथे महाविद्यालयातील विद्यार्थी व स्पर्धा परीक्षा भरती पूर्व प्रशिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा ट्रॅक उपयोगी होणार आहे. तसेच महाविद्यालयात विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शनही सुरू आहे. या माध्यमातून ग्रामीण होतकरू कुटुंबातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक चांगली संधी माननीय प्राचार्य सरांच्या कल्पकतेनं या ठिकाणी देण्यात येत आहे. या संधीचा उपयोग, या संधीचं सोनं विद्यार्थ्यांनी करून घ्यावं असं आवाहन क्रीडा विभाग, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यांच्या वतीने करण्यात येत आहे. हा ट्रॅक 400 मीटरचा हा ट्रॅक आणि मधोमध व्हॉलीबॉल, क्रिकेट, खो खो, कबड्डीचंही ग्राउंड, त्याची आखणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता, सुसज्ज असं हे मैदान, ज्याची आखणी आमचे क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक खंडूजी नवखंडे सर यांच्या उपस्थितीत करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं हे मैदान, जेणेकरून होतकरू आणि गरीब परिवारातील विद्यार्थी विविध शहरात जाऊन पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्रात अधिकचे पैसे देऊ शकत नाही, त्यांच्यासाठी हा ट्रॅक, भरतीपूर्व प्रशिक्षण, मग ते मैदानावरील असेल किंवा त्यांची तयारी आमच्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. असा हा ट्रॅक, 400 मीटरचा ट्रॅक ज्याची सुरुवात आज झालेली आहे. लवकरच या आठवड्यामध्ये त्याचं उद्घाटन माननीय प्राचार्य डॉक्टर सतीशजी दांडगे सर आणि सर्व स्टाफच्या माध्यमातून होईल. तसेच एक मॅरेथॉन स्पर्धाही लवकरच या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहे. याचाही लाभ विद्यार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन प्राध्यापक खंडूजी नवखंडे, क्रीडा विभाग प्रमुख, फिजिकल डायरेक्टर यांच्या वतीने करण्यात येत आहे. अशा पद्धतीनं हा ट्रॅक, 400 मीटरचा हा ट्रॅक आणि या ट्रॅकनंतर क्रिकेटसाठी ही स्पीच. तर सर, काय म्हणाल? हा ट्रॅक आमचे क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक खंडूजी नवखंडे सर यांच्या कल्पकतेतून आणि मार्गदर्शनाखाली आखण्यात आलेला आहे. सर, ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी खरंच हा ट्रॅक पोलीस भरती प्रशिक्षण जे मैदानावर
आपल्या ग्रामीण भागात जे विद्यार्थी पोलीस भरतीची, मिलिटरी भरतीची तयारी करतात, अशा विद्यार्थ्यांसाठी एक जे रनिंग ट्रॅकची आवश्यकता होती, तर ते महाविद्यालयाच्या माध्यमातून आम्ही हा छोटासा प्रयत्न त्याच्या संदर्भात करत आहोत. तरी महाविद्यालयातील सर्व जे काही पोलीस भरती करणारे विद्यार्थी असतील, परिसरातील जे काही विद्यार्थी असतील, त्यांनी या ट्रॅकचा फायदा घेऊन आपलं जे काही करिअर आहे ते म्हणजे आपलं ध्येय साध्य करण्यासाठी आपण या ट्रॅकवर येऊन पोलीस भरती असतील, त्याचप्रमाणे मिलिटरी भरती असतील, याची तयारी करावी असं आवाहन या ठिकाणी करतो.
धन्यवाद सरजी. खरंच हा ट्रॅक उपयोगी असा ट्रॅक विद्यार्थ्यांसाठी लवकरच खुला करण्यात येत आहे. ह्याचं हे चित्र, हा व्हिडिओ आपल्या सर्वांच्या सेवेत.